इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक फुलांचे संमेलन. फुलांचा राजा कोण? ए झेंडू, बी कमळ, सी गुलाब, डी सदाफुली. बरोबर उत्तर गुलाब. गटातील वेगळा शब्द ओळखा. ए चाफा, बी ससा, सी झेंडू, डी कमळ. बरोबर उत्तर ससा. बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी, मी कोण? ए जाईजुनी, बी मोगरा, सी निशिगंध, डी झेंडू. बरोबर उत्तर झेंडू. संमेलन कोणाचे भरले होते? ए प्राण्यांचे, बी पक्ष्यांचे, सी फुलांचे, डी माणसांचे. बरोबर उत्तर फुलांचे. वर्दळ म्हणजे काय? ए गोंगाट, बी रहदारी, सी गर्दी, डी झुंबड. बरोबर उत्तर रहदारी. तळ्यात कोण डोलत होते? ए कमळ, बी मासे, सी मुले, डी गवत. बरोबर उत्तर कमळ. फुलपाखरांना कोणी आमंत्रित केले? ए गुलाबाने, बी कमळाने, सी फुलांनी, डी फुलांच्या सुगंधाने.
बरोबर उत्तर फुलांच्या सुगंधाने. कोणते फूल पाण्यात असते? ए गुलाब, बी जास्वंद, सी कमळ, डी झेंडू. बरोबर उत्तर कमळ. वाढदिवस कोणाचा होता? ए गुलाबाचा, बी फुलांचा, सी कमळाचा, डी अनन्याचा. बरोबर उत्तर अनन्याचा. गुलाबरावांचे स्वागत कोणी केले? ए निशिगंध, बी कमळ, सी झेंडू, डी चाफा. बरोबर उत्तर निशिगंध. स्वप्न कोणाला पडले होते? ए गुलाबाला, बी अनन्याला, सी फुलाला, डी मुलाला. बरोबर उत्तर अनन्याला. सांगता होणे म्हणजे काय? ए सुरुवात होणे, बी चालू असणे, सी शेवट होणे, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर शेवट होणे. कोणाच्याही स्वागताला कशाचे फूल देतात? ए जाई, बी जुई, सी गुलाब, डी मोगरा. बरोबर उत्तर गुलाब. सुगंध म्हणजे काय? ए सुमन, बी फूल, सी वास, डी गाणे. बरोबर उत्तर वास. धन्यवाद. असे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.